जय मर्यामा जय सेवाभाया आज बंजारा प्रति दसरा रो शेन भारत देशीर गोर समाजानं याडी मर्यामा रो कोटी कोटी आशीर्वाद काल आता दसरार धन बंजारा रो एक असो मेळावा आयोजित करे करायला तो व कार्यक्रमेनं તમામ હમાર બંજારા સમજે સાધુ સંતાર ગોર સમજે સે સંગઠના સે મરણ અતિરો દસરા મહોત્સવ આનંદિપાર પડો એર જે આંગેર દિશા દેખાયુ હમ પૂરા ઘર ગુરુ કાશી છે એ પવિત્ર સ્થાને પ્રતિ હમશે ન આ વળે કાલેમાં બંજારા સમજે ને ન્યાય દિશા દે સારૂ આપરક્ષણે સારૂ હમ પૂરા દેવિતી તમામ હમાર ગોર ભાઈ હમ જના જના તમને સંદેશ દયા વો સંદેશર પાલન કરતા ને આપન સેવેન વો કાર્યકર મે્યુસેશિકો આસોમાં તમામ માર ગોર ભાઈને મર્યા અમારો સેવા આબર આશીર્વાદ દઉ છુ જય સેવાલાલ જય સેવાલાલ જય મરામા તમામ સંપૂર્ણ બંજારા સમાજને પોરાદેવી ગળેતી ધર્મપીઠેતી સેના संपूर्ण धर्मगुरु आवाहन करायचं की काल दसरा मेळाव्यामय जे सध्या महाराष्ट्रामध्ये जे जन आंदोलन जनआंदोलन चालतोचं चा। ये जन आंदोलने दिशा भटकरीचं तो वरे सरू आपण काल दसरा मेळाव्या सारू ठेराव्या सारू पोहरादेवीगड केंद्रबिंदू वेगोच आहे तो केंद्रबिंदूप्रती जसं समाजानं अत्यधिक आव्हान जाय तो वो प्रमाणे आपल्यानं जे दी समिती बनवायचं व एक समिती आपण नाम या आड आड देण्यामध्ये आपल्यानं से समिती एक समिती तयार करता येईल से संघटना जत्रापी पदाधिकारीचं से पदाधिकारी संपूर्ण हे समितीमय सदस्य अध्यक्ष ये से रिय आणि पोहरागडीत या केंद्रेप्रती जनआंदोल दिशा ठराव मागेचं जसोजस आता ती आदेश जाय वसे प्रकारे रो ही ये महाराष्ट्र जनआंदोलन दिशा आपण सेन ठरायचं आणि से संपूर्ण महाराष्ट्रीयर जनआंदोलन पोहरागड्यातीलच सुरुवात अभियर अंगेरे काळेमय ही काही थोडा एक दिवशीच ही जा मग दिचार दी चार पाच साल चाल ये तो येरेसारू संपूर्ण संघटना से समितीमय रिय असो मग धर्मपीठे धर्मपीठेतील सेन मग आवाहन करूच आणि सेन मारो जय सेवालाल जय शेवालाल जय शेवालाल दी पोरा देवी धर्मपीठे पर जे बंजारा समाजेरो पहिलो दसरा मेळावा हो अतिशय सुंदर आणि शांततेती ई दसरा मेळावा हो बंजारा समाजेर इतिहास ई ए दसरा मेळावा हो दसरा मेळाव्याही समाजेर विविध संघटनार पदाधिकारी साहित्यिक इंजिनियर अब गाडे से उपस्थित रे दसरा मेळावामाही वो सिंदूर सम सेंदूर संमती ती पोहरादेवी देवी जे संपूर्ण महाराष्ट्र माई एस टी आरक्षण मुद्दार जे चर्चा छ जे मोर्चा वो से अधिकार समस्त बंजारा समाज इ देवी धर्मपीठेर धर्मगुरू देम एलेच मग ए पवित्र ठिकाणे पडती मग परत एकदा सिंधूनं आव्हान करूच की हा आमचे धर्मगुरु आता बेटेचा मुंबईर आणि नागपुरेर जे ना मोर्चा छ ये मोर्चार कृपया कोई कोई समाजेर नेता कार्यकर्ता समाजसेवकांमार विनंती रिय सूचना रिय की घाई गडबडी ती तारीख जाहीर करो मत कारण मुंबईर जना आपण मोर्चा ले जायचं तो होता आपण पंचवीस लाख लो लोक ले जायचं आणि वंधूरो अतिथी म्हणजे पाचशे सहाशे किलोमीटर दुरेती जनावो मुंबईन आहे तो वंदूरसुद्धा जाग जाग जागजाग जाग, जेवणे नियोजन मुंबईत जेवणे नियोजन हे नियोजन करायचं आंगेर मीनामई डिसेंबर मीनामई नागपूर अधिवेशनचं नागपुरे मोर्चासुद्धा आपल्यानं ओत्राज ताकती ती पंचवीस लाख लोकूर काढायरचं तो करन ही तारीख कोई जाहीर न करणो असं मन नम्र आव्हान करूचू येर सोबत सोबत बोदन दोई समिती ही रद्द पोरा देवीर पोरादेवीर धर्मगुरूनं समिती बनायर आद अधिकार दे मिलेच तो हाम येद चॅनलर माध्यम माहिती से समाजेर संघटनानं पदाधिकारीनं नम्र आव्हान करायचा की जे जे आमने समितीवास जे नाम देमेली आहे राज्य माहिती जत्राही लोक नाम देमेली आहे पजू संघटना सामुती नाम आहे दो समाजसेवके सामुती नाम आहे दो कोई डॉक्टर्स इंजिनियर संघटना सामुती नाम आहे दो से संघटनार से समाजसेवकेर सेंदूर नाम व समितीम फायनल करेर काम धर्मगुरू हमचे बेटेचा महंत धर्मगुरु हाम करेवाळाचा तो येनं दिचारदन लागेवाळाचं तो कृपया तमनेनं आतिथीऐी परत आव्हान करूच की समितीर नाम जाहीर करेवास हामनेनं आठ दने वेळ लागेवाळाचं तो आपतम शेवण हामनेनं व्हॉट्सॲपेपच सोशल मीडिया तम यादी देमेलेंचा जेणेकरून हाम यादी फायनल कर सकाचा जय शेवालाल सेमार गोरभाईनं ધર્મપીઠે પરથી જે સેવાલાલ કરું છું કાલેરો જે આપણો ગોર બંજારા ધર્મપીઠે પર જે આપણો બંજારા દસરા મેળાવા જે આયોજન કરે મા અતિશય પ્રસાદ સમાજ બાંધવ દેતાણી દસરાર્ધન આત સે વેન જાસ્ત પ્રમાણે માતાણી આરક્ષણ મુદ્દા પર છે સંગઠનાર સે ચર્ચા સાંભળન અને આતેર ધર્મગુરુર સે આદેશ માનતાણી મુંડ્યાંગેર દિશા ઠરાય वर बद्दल मग शेर जाहीर अभिनंदन करू चु आणि सेना मुंड्यांगेर आंदोलने करता आपण एक मोठ समिती जे या ठिकाणे परती ठरवोच वरे करता आवश्यक संघटनार लोकंती समिती नाम मंगाया पाच सोदन या समितीर नामे सारू लागे आहे ओरे बाद मी आपण मूंड्यांग राज्यमयर मोर्चा आणि कुणसे प्रकारे आंदोलन दिशा आपण ठराव्याच्या आणि तारीख आती से शे संघटनार પદાધિકારીના પ્રમુખેના વિશ્વાસેમ લેતાણી ઠરાયમાં આવ્યા છે હું તારીખ ધર્મપીઠેથી સવાર એક ચાર દનેના ઠરેવા છે ઓર સાતો સાથોસાથમાં આથી તમે એક જાહેર આહવાન કરું છું સમાજ બાંધવેન કાલે રહીએ આપણે દસરા મેળામાં આપણો માજી ખાસદાર હરિભાવ રાઠોડ જે ઓર ભૂમિકા વ્યક્ત કીધો છે કે આતભા हिंदू हिंदू म्हणजे इ आरक्षण मुद्दा पर हामें आरक्षण न म्हणतो उपहिंदू करता हाम आसो ई वरो वैयक्तिक मत आपण अतिशय पवित्र हिंदू धर्मेमय आपण रो आपण आदर कराचा परंतु आता वसो कोणसी तरह ठराव कोणी आसो ठराव न हेता बार जातानी एक स्टेटमेंट देणार कोण आश, छे छ आशे कृत्यर हामसे धर्मगुरुर वडीती आता निषेध कराचा हरिभाऊ राठोड आणि रविकांतेर जे काही विषय या ठिकाणे पर हो की हाम दुसरे धर्मेम डगर जाया आता धर्मे धर्मेरो विषयचे आरक्षणे लढाईचा आपण आणि निश्चितच आपण सारी लोक एक मोठे ताकते ती आरक्षणे लढाई लढरेचा निश्चितच आपण मुंड्यांगेर काळेमाय यश मिळेवाळोच हमने सेन खात्रीच आणि तमने सेन विश्वासेम एम लिताणी मुंड्यांगेर आंदोलने तारीख ठरावचा अनुसे समाज बांधवे मुंडे आते ती ठरगोच सात आठ जण समितीकरण लागेवायचं समिती येते सात लवकरच तमनेना आते ती तारीख कळेवायचं आणि मुंबईर मोर्चार दिशा आणि नागपूरेर मोर्चार दिशा आते ती ठरेवायचं आणि समाज बांधवे माई जे एक मॅसेज फररोचं सोशल मीडिया पर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपर माध्यमे माहिती धर्मगुरु आमदार जी महाराज आणि मार दोईर फोटो लगात आणि एक धर्म बदलायर दुसरे धर्मेमध्ये जायर जे वात आसो पोस्ट फरिच हिंदू पर हम कायदेशीर कारवाई चुकीर करूकीर यम पोलीस पुलिस मा आज जे बी अर ये पर पोलीस स्टेशने माई आज तक्रार वेगीच आसो कृपया समाज माध्यम मा कोत फैलायची आपण आरक्षण लढाई लढ लड़ा रेच संविधानिक मार्गेथी आपण लढाई चालू छ चा, परंतु आसो जर कोण तो कायदेशीर पर सेपर कारवाई वेवाळ आज कोई वात न वेता चुकीर पोस्ट आ, समाज माध्यम मी ती फैलायरो ई अतिशय चुकीर वाच आहे कारण सेने खबरदारी लहोच चा, आसो कोई चुकीर काम न करनो। जे कोई चुकीर काम ओपर कायदेशीर कारवाई होई जय शेवालाल जय मर्यामा जय शेवालाल जय रामराव बापू काल आपले दी तारीखेर जे दसरा मेळावर आयोजित किदे व दसरा मेळावामुळे शे समाज संघटना आणि शे प्रतितीस प्रतिष्ठित पदाधिकारी आहे आणि आपले मेळावानं आचे रित्या ती आपले यशस्वी किदे वर्षा शेर खूप धन्यवाद हे धर्मपीठेप्रती आणि जे काही चुकीर तारीख हे आपल्या मुंबई जाय जे ठरीच व शे तारीखेनं आपण मने न लेता धर्मपीठेप्रती आयवाळा નિયોજનેર તારીખ જે ઠરય વો તારીખેન આપણ મુંબઈન નાગપુરેન દિલ્હીન આગેર નિયોજન આપણ ઠરાયા ઓરો આપણ શે સમાજેમય એ વિચાર કરતા કરતાની આપણ શે ચાલી છે આત્રાસ શુભ સંદેશ એ સમાજ બંધવાન આ તો એ ધર્મપીઠે પરથી શે મહેર ઉપસ્થિતિ ધર્મગુરુર ઉપસ્થિતિમાં એ દે મારો છે જય શેવાલાલ જય રામરાવ બાપુ